छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीला प्रचाराला उपस्थित माझे सहकारी मंत्री उदय सामंतजी, शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते आणि या विभागाचे लोकप्रिय आमदार माजी मंत्री दीपकभाई केसरकरजी, त्याचबरोबर जिल्हा प्रमुख सच्चिदानंद परब आणि आपल्या उमेदवार नगराध्यक्षपदाच्या ॲडव्होकेट सौ नीता सावंत कविटकर आणि प्रेमानंद देसाई, राजन पोकळे, अशोक दळवी, नारायण राणे, गणेश प्रसाद गवस, यशस्वी सौदागर, भारती मोरे, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, खूप नाव आहेत, व्यासपीठ मोठं आहे आणि हे आमचं वैभव आहे आणि समोर बसलेलं आमचं ऐश्वर आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी विनंती करायला आलोय की आपल्या उमेदवार लाडकी बहीण नीता सावंत कविटकर यांना 2 तारखेला आणि त्यांच्या संपूर्ण पॅनलला विजयी करण्याची विनंती मी आपल्याला करतो. माझ्या लाडक्या बहिणी खूप मोठ्या प्रमाणावर इकडे आहेत, लाडके भाऊही आहेत, पण मी सगळ्यांनाच, केसरकर साहेब बराच वेळ झाला ना इकडे थांबून ये, आणि मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. थोडी थंडी आहे पण तरीसुद्धा आपण या ठिकाणी एवढा वेळ बसलात त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये मी गेले 10-15 दिवस फिरतोय, रोज 6, 7, 8 सभा घेतो आणि कधी कधी शेवटच्या सभेला जायला उशीर होतो. एकदा विटा परवाच्या दिवशी सांगलीला 9:45 वाजता आम्ही पोहोचलो, परंतु 9:45 वाजता देखील एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या लाडक्या बहिणी उपस्थित होता. एकही लाडकी बहीण हटली नाही, बसून राहिली आणि मी येईपर्यंत वाट बघत बसली. मी त्यांची माफी मागितली, क्षमा मागितली. लाडके भाऊही होते मोठ्या संख्येने. आणि हे प्रेम जे आहे, हे प्रेम महाराष्ट्रामध्ये मला पाहायला मिळतंय. असंच प्रेम विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मी पाहिलं. सगळीकडे लाडक्या बहिणींची मोठ्या लक्षणीय संख्या, लाडके भाऊ सर्वजण मोठ्या प्रमाणामध्ये, मग शासन आपल्या दारीचा कार्यक्रम, लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम असू द्या, कुठलाही कार्यक्रम असू द्या, सभा असू द्या, लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित राहायच्या. आणि म्हणून ते चित्र मला आता दिसतंय. लाडक्या बहिणीने ठरवलेलं आहे की लाडक्या भावाच्या पाठीशी उभं राहायला. आणि म्हणून मी इथं आपल्याला सांगू इच्छितो, ज्या उमेदवारांच्या मागे महिला, मतपेटीत त्यांचा नंबर पहिला. आणि माझी लाडकी बहीणच उभी आहे आणि लाडक्या बहिणी पण खूप मोठ्या प्रमाणावर आहेत, लाडके भाऊ आहेत आणि अतिशय सर्व जे पॅनल आहे अतिशय मजबूत पॅनल आहे. वकील याच्यामध्ये आहेत, सुशिक्षित लोक आहेत आणि सगळं जे काही विजन असणारे लोक, या विकासाचं विजन असणारे लोक या निवडणुकीमध्ये उभे आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करेन, खरं म्हणजे कोकण आणि शिवसेना हे जे काही नातं आहे, बाळासाहेबांचं आणि शिवसेनेचं नातं, हे नातं कोणी तोडू शकत नाही. शिवसेना आणि कोकण कधीच कोणी वेगळं करू शकत नाही. आणि म्हणून कोकणाने नेहमी शिवसेनेला भरभरून दिलंय. या विधानसभेच्या निवडणुकीत पण कोकणातून 9 पैकी 8 शिवसेनेचे आमदार निवडून आपण दिले. हा इतिहास घडवला आपण. एक माणूस फक्त 1200 मताने पडलाय, नाही तर 100% शिवसेनेला विजयी करण्याचं काम आपण केलंय. त्याबद्दल देखील मी मनापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने या ठिकाणी अख्खी सावंतवाडी केसरकर आपल्या दीपकजींनी सांगितलं की त्यांनी काय काय केलं. दीपक केसरकर नगरपालिकेच्या नगराध्यक्षांचे अध्यक्ष होते, नगराध्यक्षांचे अध्यक्ष. आणि म्हणून मला उदय सामंत मगाशी सांगत होते की म्हणून त्यांना नगरपालिकेचा जो अनुभव आहे या ठिकाणी त्यांनी कथन केलेला आहे. खऱ्या अर्थाने दीपक केसरकर यांनी या सावंतवाडीवर प्रेम केलं, आपल्यावर प्रेम केलं आणि आपण देखील दीपक भाऊंवर प्रेम तसंच केलं. आणि म्हणून चौथ्यांदा तुम्ही निवडून आले आणि विजयाचा चौकार मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी मारला आणि त्यासाठी तुम्हाला धन्यवाद देतो. एक आदर्श आमदार, एक आदर्श लोकप्रतिनिधी काय असतो हे दीपक केसरकर यांच्या रूपाने आपण महाराष्ट्राला दाखवलेलं आहे. आणि म्हणून मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि मनापासून त्यांनाही शुभेच्छा देतो. आज ही निवडणूक जी आहे नगर परिषदेची, ही निवडणूक छोटी असली तरी सुद्धा ही निवडणूक तुमच्या सावंतवाडीचा भवितव्याचा फैसला करणारी आहे, सावंतवाडीचं भवितव्य घडवणारी आहे, सावंतवाडीचा विकास घडवणारी आहे, तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य घडवणारी आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपल्याला महत्त्वाची आहे. आणि म्हणून 2 तारखेला जे दीपक केसरकरजींनी आपल्याला जी विनंती केलेली आहे, त्यांनी सगळं सांगितलंय की उमेदवार कोण कसा आहे, कुठल्या पक्षाचा उमेदवार काय, शिवसेनेचा उमेदवार काय, शिवसेना काय करते, ह्या सगळं सविस्तर त्यांनी सांगितलं. आणि म्हणून कोकण हा शिवसेनेचा अभेद्य गड आहे. जय महाराष्ट्र ही घोषणा या कोकणातून जन्माला आली आणि त्याचा देखील आम्हाला सार्थ अभिमान आहे. कोकणातल्या जनतेने नेहमीच भरभरून प्रेम शिवसेनेला दिलेलं आहे आणि कोकणी माणसाने शिवसेनेला कधी अंतर दिलं नाही आणि शिवसेनेने देखील कोकणी माणसाला कधी अंतर दिलं नाही. आणि म्हणून इथल्या लोकांनी, इथल्या जनतेने नेहमी भरभरून भरभरून शिवसेनेला दिलंय, याचा जेवढे आभार मानायचे तेवढे कमी होतील. आणि म्हणून शिवसेना पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरली आहे. मगाशी मी येताना केसरकरांचं भाषण ऐकत होतो की विचारांची लढाई असावी, विचार आणि विचारांची लढाई लढणारे आणि विचारांनी बाळासाहेबांचे विचार पुढे नेणारी आमची शिवसेना आहे. बाळासाहेबांचे विचार जेव्हा पायदळी तुडवू लागले त्यावेळेस या एकनाथ शिंदेने उठाव केला आणि या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने तो स्वीकारला आणि 80 जागा विधानसभेत आपण लढवल्या आणि त्यापैकी 60 आमदार तुम्ही आम्हाला निवडून दिले. हा देखील एक इतिहास आहे, महाराष्ट्रातला इतिहास आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी ही निवडणूक जी आहे ही निवडणूक आपल्या अतिशय महत्त्वाची आहे. या लाडक्या बहीण योजनाच्या बद्दल केसरकरांनी सांगितलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून आलोय. एका शेतकऱ्याच्या कुटुंबात माझा जन्म झाला. मी गरिबी पाहिली आहे, माझ्या आईची पत्नीची तगमग पाहिली आहे, काटकसर पाहिली आहे, कसा महिना चालवायचा हे पाहिले आहे, डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस मी ठरवलं माझ्या या महाराष्ट्रातल्या माता भगिनींसाठी काहीतरी चांगला निर्णय घ्यायचा आणि त्यामधूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जन्माला आली आणि लाडकी बहीण योजना सुरू झाली. अनेक लोकांनी अडथळे आणले, अनेक लोक म्हणाले फक्त घोषणा आहे, ये चुनावी जुमला आहे, ही काय योजना होणार नाही. परंतु एकनाथ शिंदे तुमचा भाऊ तिथं मुख्यमंत्री म्हणून बसला होता, जे बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून योजना सुरू झाली, योजना सुरू झाली. आणि आता काही लोक अफवा पसरवतात, पण मी सांगतो कोणी माई का लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
हे सुरू केलेली सर्वसामान्य लोकांसाठी. काही किती सक्सेस स्टोरी बघतो आपण. काही 10 माझ्या लाडक्या बहिणी एकत्र आल्या, 20 आल्या, 50 आल्या, 100 आल्या. काही गट बचत गट केले, क्रेडिट सोसायटी केली, छोटे मोठे व्यवसाय करू लागले. काही लोकांनी आपल्या घराला आधार दिला. एक एक जर त्यांच्या कहाण्या ऐकल्या तर अंगावर शहारे येतील. आणि म्हणून एक लाडकी बहीण योजना की अशी योजना आहे की या सर्वसामान्य लाडक्या बहिणींच्या जीवनाला आधार देणारी आहे. आणि म्हणून आता त्या स्वतःच्या खात्यातले पैसे स्वतः काढून घेण्याचा अधिकार तुम्हाला दिला आहे, आर्थिक स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणीबरोबर आम्ही लेक लाडकी लखपती योजना केली व मुलींचं उच्च शिक्षणाची योजना केली. त्याचबरोबर ST मध्ये 50% सवलत दिली. किती निर्णय घेतले, किती निर्णय आमच्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी सन्मान योजना केली. लाडक्या भावांसाठी देखील आपण मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना केली. आणि म्हणून या एकीकडे विकास आणि एकीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. आता देखील मला वाटतं आपण केसरकर साहेब या ठिकाणी किती पैसे दिले मला माहीत नाही. मी मुख्यमंत्री असताना 190 कोटी रुपये या ठिकाणी आपण या सावंतवाडीसाठी दिले. नळपाणी योजनेसाठी 58 कोटी, 15 कोटी संत गाडगे बाबा मंडई, 5 कोटी अग्निशमन केंद्र, असे अनेक अनेक आपण निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत. हे सर्व शिवसेनेने केले, तुमच्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना केले. केसरकर साहेब फक्त आणि फक्त या ठिकाणी या आपल्या सावंतवाडीच्या विकासासाठीच आपल्याकडे यायचे. सावंतवाडीचा विकास झाला पाहिजे, सर्व सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे. आणि एक अभ्यासू अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही त्यांना निवडून दिलं, तुम्ही नशीबवान आहात की खऱ्या अर्थाने सावंतवाडीचा विकास करायचा असेल तर या ठिकाणी आपला शिवसेनेचा हक्काचा नगराध्यक्ष आपल्याला निवडून द्यावा लागेल. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय की संपूर्ण टीम जी आहे, टीम आपण उभी केलेली आहे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की आपली ही जनता जी आहे, कोकणातली माणसं साधी भोळी आहेत, परंतु एकदा काय त्यांनी निश्चय केला की ती मागे हटत नाहीत. आणि म्हणून मगाशी केसरकर साहेबांनी सांगितलं की सावंतवाडीकरांना कोणी विकत घेणारा पैदा झाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण तुम्ही स्वाभिमानी आहात. या ठिकाणी तुम्हाला विकास पाहिजे आहे. या ठिकाणी इथं परिवर्तन पाहिजे आहे. या ठिकाणी या सावंतवाडीचा काया पालट आपल्याला पाहिजे. आणि म्हणून जे जे आम्ही केलं ते आपल्या समोर आहे. 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री पदाच्या काळात हा एकनाथ शिंदे संपूर्ण महाराष्ट्रभर फिरला. मला लोक बोलायचे, तुम्ही झोपता कधी, उठता कधी, जेवता कधी? मी त्यांना सांगायचो, एकनाथ शिंदे झोपा काढायला नाही आलाय, हे विरोधकांच्या झोपा उडवायला आलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सांगतो, 2.5 वर्षात 2.5 तासापेक्षा कधी मी जास्त झोपलो नसेल. कारण शेवटी मुख्यमंत्री म्हणून जेव्हा जेव्हा कुठेही आपत्ती, संकट, इर्शाळवाडी असेल, पूर असेल, महापूर असेल, जिथे संकट तिथे एकनाथ शिंदे, जिथे आपत्ती तिथे एकनाथ शिंदे पोहोचला. एक सर्वसामान्य कुटुंबातून एक जमिनीशी नाळ जुळलेला हा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून मी जेव्हा सीएम होतो तेव्हा लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता मी डीसीएम आहे, आता लोकच म्हणतात डेडिकेटेड टू कॉमन मॅन. काय प्रॉब्लेम आहे? कॉमन मॅन म्हणजे सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे, त्याच्याशी आपली नाळ जुळलेली आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये एवढ्या योजना केल्या, एवढ्या योजना केल्या का सर्वसामान्य लोकांसाठी, माझ्या लाडक्या बहिणींसाठी, भावांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, वारकऱ्यांसाठी, सगळ्या सगळ्या युवकांसाठी. आज त्या महाराष्ट्र सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर 1 आहे. परदेशी उद्योगमंत्री इकडे आहे. आम्ही दावोसला गेलो होतो जेव्हा पहिल्यांदा सुरुवातीला, मला वाटतं तेव्हा तेव्हा आपण सरकार स्थापन केलं होतं. मला वाटलं कोण महाराष्ट्रात येईल की नाही, पण महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस 7 लाख कोटींची गुंतवणूक, आपण 2 वेळा गेलो, 7 लाख कोटी गुंतवणूक, परदेशी गुंतवणूक महाराष्ट्रात आली. त्याने विश्वास ठेवला, कारण महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल आहे, महाराष्ट्रामध्ये चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅन पॉवर आहे. उद्योगामध्ये आपण नंबर 1ला आहे, परदेशी गुंतवणुकीत नंबर 1ला आहे, GDP मध्ये आपण नंबर 1ला आहे, स्टार्टअपमध्ये आपण नंबर 1ला आहे. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला इथं सावंतवाडीत देखील, आपल्या या महाराष्ट्रामध्ये सावंतवाडीला देखील नंबर 1ला आणायचं असेल तर या ठिकाणी केसरकरांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्षपदाचे उमेदवार आपले विजयी झाले पाहिजे. ही विनंती मी आपल्याला करायला आलोय. आणि तुम्ही एकदा ठरवलं कोकणातल्या लोकांनी की ते काळ्या दगडावरची भगवी रेग आहे असं मी मानतो. आणि म्हणून मी जे बोलतो ते करतो. माझं पोटात एक ओटात नाही आहे. माझा अजेंडा साफ आणि स्वच्छ आहे, विकास.
मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे मी पाहिलं, हे मी पाहिलं. खुर्ची हा आमचा अजेंडा नाही. ज्या लोकांनी आम्हाला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न काय, त्यांच्या समस्या काय, त्या जाणून घेऊन सोडवणं हे आमचं काम आहे. सरकार कुणासाठी असतं? सरकार सर्वसामान्य लोकांसाठी असतं. एका मुलीने आत्महत्या केली, शिक्षणासाठी, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. एका मुलीने आत्महत्या केली. रात्री टीव्हीवर बातमी ऐकली 12:30-1 वाजता, मनाला वेदना झाल्या, यातना झाल्या. म्हणालो कशासाठी सरकार, कशासाठी सत्ता? सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो आणि आपल्या सरकारमध्ये एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करावी लागते. 50% फी पालक भरत होते, 50% फी सरकार भरत होतं. आणि त्या मुलीला वाटलं 50% फी माझे वडील भरू शकत नाही, वडील आत्महत्या करतील, म्हणून तिने स्वतः आत्महत्या केली. अतिशय दुर्दैवी घटना होती. त्याच दिवशी मी ठरवलं, हे सरकार सर्वसामान्यांचं, गोरगरिबांचं आणि शिक्षणासाठी एक मुलगी आत्महत्या करत असेल त्या सत्तेचा उपयोग काय? त्याच दिवशी एकनाथ शिंदेने ठरवलं, सरकार 50% फी भरत होते ते 100% फी भरण्याचा निर्णय आपण घेतला. हे सरकारचं काम आहे, हे सरकारचं काम आहे. ते आम्ही केलं. अनेक निर्णय घेतले, अनेक निर्णय आम्ही घेतले. कोकणासाठी देखील अनेक निर्णय घेतले. कोकणामध्ये देखील हे तर आपला सावंतवाडीचा विकास तर नक्की होईलच, परंतु मी आपल्याला सांगतो, सिंधुरत्न योजना केसरकर साहेब नेहमी सांगत असतात, सिंधुरत्न योजना बंद झाली, आपले कॅबिनेटमध्ये देखील चर्चा होते, सिंधुरत्न योजना देखील सुरू झाली पाहिजे, त्यासाठी देखील हा एकनाथ शिंदे प्रयत्न करेल. त्याचबरोबर कोकणामध्ये जसं मुंबई पुणे ॲक्सेस कंट्रोल झाला, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग झाला, तसा त्या धर्तीवर मुंबई सिंधुदुर्ग ॲक्सेस कंट्रोल रस्ता आपण करतोय, ग्रीनफील्ड रस्ता करतोय आणि तो देखील त्याचा DPRचं काम चालू आहे. MSRDC माझ्याकडेच आहे. हा जो प्रवास आहे हा प्रवास अगदी शॉर्टमध्ये होईल, प्रवासाची वेळ वाचेल. सावंतवाडीतून जाईल ना, ते आपण कुठे घालायचं ते आपण ठरवू ना. मंत्री मीच आहे आणि तुमचं ऐकायलाच लागेल मला, तुम्ही आमचे मुख्य प्रवक्ते आहात आणि म्हणून चिंता करू नका. जो जो आहे आपला मुंबई सिंधुदुर्ग हा रस्ता, याचा निम्म्यावर वेळ येईल. 25 तास 20 तास नागपूर मुंबई यायला प्रवासाला लागत होतं. आज 7 ते 7 तासामध्ये नागपूरचा माणूस मुंबईत पोचतोय.
आणि शेतकऱ्याचा मालाचा ट्रक सकाळी निघालेला 3 दिवसांनी पोचायचा, तो आता सकाळी निघालेला ट्रक संध्याकाळी APMC मार्केटमध्ये पोचतोय. हे बदल घडवला आहे, हा गेम चेंजर आहे. आणि म्हणून तेच आपल्याला करायचं आहे. कोस्टलचा रोड सुरू आहे. आज जेवढे बीच आहेत ते सुशोभित होतील, पर्यटन वाढेल, पर्यटनाला चालना मिळेल. इथला तरुण नोकरीसाठी बाहेरच्या शहरात जाता कामा नये, ही भूमिका आपली आहे, ही भूमिका आपली आहे. आणि म्हणून विकासाला महत्त्व देणारं आपली शिवसेना आहे. आणि म्हणून आम्ही शासन आपल्या दारी घेऊन गेलो. शासन आपल्या दारी, लोक बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात गेला पाहिजे, शासन लोकांच्या दारात गेलं पाहिजे, बाळासाहेब सांगायचे. आणि हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना शासनच मंत्रालय लोकांच्या दारात नेलं. शासन आपल्या दारी योजना होत्या, सगळं लाभार्थी होते, पण लाभार्थी लाभापासून वंचित राहत होते. आणि म्हणून आम्ही शासन आपल्या दारी घेऊन गेलो. 4 कोटी लोकांना त्याचा फायदा झाला, 4 कोटी लोकांना. आमच्या महिला भगिनी आपल्या स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात, म्हणून आरोग्य विभागाच्या माध्यमातून माता सुरक्षित तर परिवार कुटुंब सुरक्षित ही योजना केली. 4 कोटी 3 कोटी महिलांनी त्याच्यात लाभ घेतला. हे सरकारचं काम आहे, हे सरकार आहे. आणि म्हणून त्याचीच पुनरावृत्ती आपल्याला सावंतवाडीत करायची आहे. आणि म्हणून काही लोक इकडे येऊन सांगितलं की निधी आम्ही देणार नाही म्हणून असं, पण मी आपल्याला सांगतो, नगर परिषदा कोणाच्या अखत्यारीत असतात? नगर विकासच्या. आणि नगर विकास मंत्री कोण आहे? एकनाथ शिंदे आहे तुमचा. त्यामुळे नगर विकास खात्यातून जे जे आपले प्रस्ताव येतील आणि ते ते प्रस्ताव मान्य करून त्याला निधी तात्काळ वितरित केला जाईल, हा शब्द आपल्याला देतो. बोलतो ते मी करून दाखवतो, आपल्याला माहीत आहे. मोठी मोठी कामं केली आहेत मी, मोठे मोठे डॉक्टर नसलो तरी मोठे मोठे ऑपरेशन केलेत मी. माझा मुलगा डॉक्टर आहे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे. मी डॉक्टर नाही, पण हे सगळे साक्षीदार आहेत. काही काही काय आपल्याला कार्यक्रम करावे लागतात ते आपण करतो. आणि म्हणून एकच आपल्याला मी सांगायला आलोय, सावंतवाडीचा विकास हाच आपला ध्यास असला पाहिजे. आणि म्हणून येत्या 2 तारखेला मी आता किती पैसे दिले हे मी काय सांगत नाही याच्यामध्ये, बरेचसे कामं आपण सांगितलेली आहेत केसरकर साहेब, आणि त्यामुळे या ठिकाणी आपल्याला मी सांगतो, तुम्ही हक्काचा आपला शिवसेनेचा नगराध्यक्ष या ताईच्या रूपाने आपण निवडून द्यायचा आहे, ताईच्या रूपाने निवडून द्यायचा आहे. लाडकी बहीण आहे आणि म्हणून लाडक्या बहिणीला हा तुमचा भाऊ कुठेही अंतर देणार नाही, निधीमध्ये अंतर देणार नाही. विकासाला जेवढे पैसे लागतील, शेवटी विकास हाच महत्वाचा आहे. लोकांच्या आयुष्यामध्ये बदल घडला पाहिजे, चांगल्या सोयी सुविधा दिल्या पाहिजे, सरकारचं आमचं जबाबदारी आहे. आणि म्हणून मी सांगतो, कोणी काही म्हणेल त्याच्यावर सोडून द्या विषय, पण तुम्हाला निधीची कमतरता नगर विकास खात्याकडून कधी कमी पडणार नाही, हा शब्द पुन्हा एकदा मी आपल्याला देतो. आणि म्हणून येत्या 2 तारखेला आपण धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या ठिकाणी संपूर्ण पॅनलला विजयी करायचं आहे. आपल्याला विकास पाहिजे. तुमचं एक मत इतिहास घडवणार आहे, तुमचं एक मत 5 वर्षासाठी निर्णय घेणार आहे. आणि म्हणून मी जे सांगायला आलोय, विनंती करायला आलोय, ही संधी तुमच्या हातात आहे. तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य तुम्हाला घडवायचं आहे, या शहराचा विकास घडवायचा आहे आणि चांगले लोकप्रतिनिधी या आपल्या पॅनलमध्ये आहेत आणि केसरकर साहेबांचं मार्गदर्शन तुम्हाला आहे. बाजूला आमचे उदय सामंत आहेत, ते जे जे काही त्यांना इथं करता येईल तेही करतील. आणि म्हणून एक अख्खी टीम, चांगली टीम, ज्याला विकासाचं विजन असलेली, जी विकासाची दूरदृष्टी असलेली, ही सगळी टीम आपल्याला शिवसेनेने दिलेली आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे, मला खात्री आहे की तुम्ही एकदा निर्णय घेतला की निर्णय घेतला. आणि एवढ्या वेळ कोण बसतंय या थंडीमध्ये, कोणाला वेळ पडली आहे, कोण एकनाथ शिंदे, कोण आला आणि कोण गेला. परंतु मी आपल्या मनापासून आभारी आहे. तुमचे जेवढे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. एवढ्या वेळ तुम्ही बसलात याचा अर्थ तुम्ही निश्चय केलाय, तुम्ही संकल्प केलाय. या वेळेस शिवसेना आणि धनुष्यबाण, धनुष्यबाण म्हणजे विकास, शिवसेना म्हणजे विकास. आणि एवढे लोक, या लोकांनी निर्णय घेतला तर मला वाटतं भल्या भल्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो. आणि केसरकर साहेब, आपल्यालाही मी शब्द देतो की आपण या विकासासाठी जी जी काही कामं करायची आहेत या सावंतवाडीसाठी, ती बिलकुल आपण निश्चिंतपणे यांना शब्द द्या, तुमचा शब्द खाली पडू देणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा एकनाथ शिंदेचा वादा आहे. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा नम्र विनंती करतो, येत्या 2 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपल्याला या संपूर्ण पॅनलला विजयी करायचं आहे आणि 3 तारखेला विजयाचे फटाके फोडायचे आहे. या सावंतवाडीवर विकासाचा भगवा झेंडा डौलाने फडकवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपण.